शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या Khutale Travel YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे रक्षाबंधन, बहिणी येतील सगळ्या <laughs> राखी बांधायला आमच्या, म्हणजे माझ्या दोन बहिणी येतील. तर चाललोय मार्केटला सामान आणण्यासाठी. तोपर्यंत तो मार्केटला चाललोय आणि पाऊस बघा किती आहे. हे बघा, फुल पाऊस पडतोय. पाऊस एवढा पडतोय तर स्टुडिओला थांबलोय जरा. जाऊ थोड्या वेळाने मार्केटला, मार्केटचे सामान घेतो आणि जातो घरी. बघूया घरी बायकोने पोळ्या वगैरे बनवलेत मस्त. आता बहुतेक पावभाजी बनवली का नाही काय माहीत नाही, पण काम चालू होतं पावभाजी बनवता. आज रक्षाबंधनला बहिणी आल्यात घरी.
चौघी पण येऊन घ्या. काय घ्यायचं ते.
500ची नोट आली, 500ची नोट. चौघीना 400 इकडं.
बस बस बस, एकच बस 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 बस.
सुरेश गप.
दीदी बघ होती.
चला मित्रांनो, आता पूर्वेच्या बहिणी आले रक्षाबंधन करण्यासाठी. एवा एवा एवा, वाचलंय, लाजतंय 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 लाजतंय. चला, राखी बांधून घेऊ तो. नाही, तू पण बांधा लवकर. तनु, जा तिकडे उभी राहा, त्या साईडला जा, कर.
आता बरोबर.
पाया पड आणि काय गिफ्ट देत आहे? पेन्सिल आणले त्याने वा. भाऊ कामाला गेलता. हे बघ. आमचे वेदू बाहेर गेले पिकनिकला, त्याच्यामुळे वेदू देतो बाजूला. वेदूजी पण बांधते. गोव्याला गेले ना ती?
आमच्या भावाला गेले राखी बांधायला.
बाजूला.
कितीला आम्ही ते 8 दिवस.
ते तनु बाजूला.
दोन राख्या बांध त्याला.
दोन का?
थांब जरा, तिला तिकडे उभी कर जा.
वेदूची आणि मनूची इकडे.
जा तनु, उभी राहा तिकडं.
आता काय देशील?
वेदूची पण बांध.
चला आता तनू बांधायला.
थांबा एक मिनिट.
हातात बघ, पैसे सोडत नाही. हातात पैसे हातातच आहेत.
थांब.
पैसा पैसा काय असतंय?
त्यात ठेव.
100 रुपया घे, 100 रुपया.
बस.
आता राखी बांधतात तेव्हा पुसला वाटतं त्यांनी. इकडे बघ, एसटीप लावली. इथली कुठं आहे? हॉटांच्या खाली लावले.
ये हात होते दादूला बघ.
चला.
असं असं बोल.
कर चालू, वॉलनी कर.
या.
हात उडत.
टिक्का लावला.
टिक्का लाव.
धर इकडं. तांदूळ आहे. घे तांदूळ, असे घे.
मार मार डोक्यावर.
टाक.
कर.
विदली बघ, विदली विदली.
हा पेढा बघ. पेढा घे. दादूला दे हं, दादूला. आता तू नको खाऊ, दादूला दे.
राखी घे आता दादा. बांध.
पकड. तर तुझ्या नाही, तू पकड दादूच्या बांध. पकड इथं बांध.
बांध दादाच्या.
हा, पप्पाकडे बघ, पप्पाकडे बघ, पप्पाकडे बघ आधी.
थांब, बांध, बांधून घे, बांधून घे, बांध. <laughs> मार गाडा. झाली.
असं करतं का कधी?
चला मित्रांनो, आता बहिणी आल्यात आपल्या रक्षाबंधन करण्यासाठी, राखी बांधायला आल्यात. आता तयारी करते, तिकडे रांगोळी वगैरे घालते, आरतीचं ताट तयार करते. राखी बांधून घेऊ आपण. चला हे पुरेश. राखी रक्षाबंधन आली, रक्षाबंधन सकाळ. ए दिदू, हात नको ठेव, थांब.
ब्लॉग.
थांब, आले मी.
<laughs>
केअर आहे. लक्स पौष्टिक पिठाला जेव्हा मिळते मॅगीची चव, तेव्हा प्रत्येक घासाला काहीतरी कमाल तर होणारच. मॅगी व्हेज आटा नूडल्स. बस मिटली सकाळची भूक.
ब्रिटानिया टोस्टी सोबत. ब्रिटानिया टोस्टी, प्रत्येक सकाळची एक तरतरीत सुरुवात. तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, त्यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
या प्रसारणामध्ये सादरीकरणात सहभागी असलेले टाईड डबल पॉवर, काढते तेल आणि ग्रेव्हीचे चिवट डाग, co powered by Ramraj dhoti shirts and kurtas, Lifebuoy, Gemini sunflower oil आणि पु ल गाडगीळ आणि सन्स 1832 पासून. Beauty partner Dazzle Omni lip colour, available 50+ shades.
बाजूला.
कसला एवढा विचार करताय?
वात्सल्य आश्रमाचा. अर्जुन आणि सायलीला आपण यायचं कबूल तर केलंय. त्या वास्तूमध्ये आपली
ये आता परत.
एकीकडे तुमच्या मनात तन्वीबद्दलचा संताप मावत नाही आणि दुसरीकडे म्हणताय तिच्या आठवणीने डोळ्यात पाणी येईल.
तो नक्की लाल आहे का?
माझ्या मनात तन्वीबद्दल आता ज्या भावना आहेत, त्या जगातल्या कुठल्याच बापाने अनुभवलेल्या नसतील.
हा.
तिनं जे काही केलं त्याच्याबद्दल राग आहेच, पण मला माझ्या तन्वीचं
हा.
लहानपणीचा निरागस चेहरा आठवतोय. तो कसं विसरू? त्या आश्रमाने त्या वयात तिला आसरा दिलाय. अगं, छोटस बाळ होतं ग ते तेव्हा.
मग आज आपण आश्रमात जाऊया की नको?
हे फोटो काढ आधी.
आडवा हात आणि संपूर्ण पाणी वह्यांवर बोकळलं. झालं, ही नुसती बोंबाबोंब करायला लागली, रडत बसली.
इकडे बघ.
बरं, घ्या घ्या घ्या, गरम गरम चहा घ्या दोघांनी.
हा.
वसंत यादव.
चहा घेत नाही.
काय आईस्क्रीम? चुप. दादानी किती पैसे दिले? हा, 20 रुपये ना? 20 रुपये दिले. आईस्क्रीम खाल्ली मग त्याची. खा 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 बाबा. सो चला मित्रांनो, आत्ता माझी तर रक्षाबंधन झाली. आता चाललोय पूर्वेच्या मामाकडे कोपरखैरण्याला रक्षाबंधन करण्यासाठी. आम्ही चाललोय चौघे. बघा इकडे दिदू झोपली आमची. बघ ससा ससा.
आता स्किप केला जातो थोडासा. नाही तर
दिदू थांब. थांब इकडं.
ते तुला.
कशात त्यांना परत नुसते पाठी.
मम्मी.